अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, आपल्या सर्व सणांना हळदी कुंकू होतं, पण तुम्हाला माहिती आहे का सर्वात खास हळदी कुंकू कोणत्या सणाला होते? तर चला आपण आज जाणून घेऊया. तर सर्वात खास हळदी कुंकू हे चैत्र गौरीच्या सणाला साजरं होतं, कारण कैरीची चटणी, लोणचं आणि कैरीचं पन्हं, टरबूज असा सुंदर सुंदर बेत या सणाला होत असतो. कारण हा नैवेद्य चैत्र गौरीला आपण दाखवला जातो. आता ही चैत्र गौर कधी बसते, तिचं व्रत कसं असतं, चैत्र गौरीची स्थापना केल्यावर त्याचं विसर्जन कसं होतं, ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. तर चैत्र गौरीच्या व्रताने आपल्या कुटुंबाला काय लाभ होतो ते आपण आज पाहूया. तर चला आपण पाहूया. तुमचं नवीन लग्न झालं असेल, घरात चैत्र नवरात्र बसवायचं असेल तर अतिउत्तम हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. चैत्र गौरी म्हणजे काय? महाराष्ट्रात चैत्र शुक्ल तृतीयेला देवघरातील अन्नपूर्णाची गौर म्हणून वेगळं आसन आपण स्थापन करतात. महिनाभर त्यांची पूजा करतात आणि त्या निमित्तानं सोयीनुसार चैत्र नवरात्र आपण हे साजरं करतो. तर चैत्र नवरात्र हे आपण कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी हळदी कुंकू करून आपण हे साजरं केलं जातं. तसंच चैत्र नवरात्रीला आपल्या घरी म्हणजे चैत्र गौरीच्या निमित्तानं आपण ज्या स्त्रिया हळदी कुंकवाला बोलवतो किंवा आपल्या माहेरच्या लेकी आपण हळदी कुंकवाला बोलवतो, आपण लेकीचे पाय धुतो, त्यांच्या हातांना थंडावाचं प्रतीक म्हणून चंदनाचा लेप लावतो, यावरून भिजलेल्या हरभऱ्यांची फळासह सुवासिनीची आपण ओटी भरतो. तर त्याचबरोबर वाटली डाळ, त्यात मस्त असं कैरी टाकली असते, त्याचबरोबर थंडगारपणा, टरबूज हे समारंभाचं वैशिष्ट्य असतं, हे सर्वांना वाटलं जातं. त्याचवेळी गौरीचं गाणंही म्हटलं जातं. चैत्रात गौर माहेरी येत असतं, त्यामुळे सगळे त्यांचे कौतुक सोहळे करून घेत असते आणि ती अक्षय तृतीयेला परत आपले सासरी जाते असं आपण सगळे मानतो. त्याचप्रमाणे आपण हे सगळे विधी करतो. गौरीसमोर अथवा दारात त्या दिवशी कुठली सुबक अशी रांगोळी काढायला महत्त्व आहे. तर या चैत्र गौरी दिवशी चैत्रांगण ही रांगोळी काढायला खूप महत्त्व आहे. या रांगोळीत चंद्र, सूर्य, गोपद्म, कासव, तुळशी वृंदावन, फेर धरून नाचणाऱ्या मुली, शंख, चक्र, गदा, स्वास्तिक, कमळ, लक्ष्मीची पावलं, राधाकृष्ण अशी सारखी ठराविक विषय प्रतीक म्हणून रेखाटले जातात. रोज सकाळी रांगोळी काढून त्यांना हळदी कुंकू फुले वाहिली जातात. रांगोळी हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे वातावरण प्रसन्न होतं. नेत्रदीपक रांगोळी हे देखाव्याचं प्रतीक आहे, ते स्त्री मनाला जास्त समाधान देतं. चित्रांगण रेखाटताना तो आनंद आपल्या मनाला भावून जातो. वसंत ऋतूबरोबरच चैत्रांगण हे म्हणजे चैत्र पालवी. चैत्रांगणाच्या निमित्तानं स्त्री मनाला देखील उल्हासित करावी असा हा त्यामागचा हेतू असतो. पूर्वी हळदी कुंकवासारखे समारंभ घरच्या उंबरठ्यातच व्हायचे, त्यामुळं महिलांना बाहेर जाता येत नव्हतं. त्यामुळे फक्त कसं आता हळदी कुंकवासारखे समारंभाला घरचा उंबरठा ओलांडून सहसा महिला ह्या बाहेर पडत असतात. त्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं त्यांचा विरंगुळा त्यांना तिथं भेटत असतो आणि इतर समाजातील स्त्रियाही त्यांच्याशी परिचय होत असतो. आपलं सर्व दुःख ताणतणाव विसरून त्या थोडा विसावा घेण्यासाठी त्यानिमित्त का होईना त्या एकत्र येत असतात. रोजच्या कामातून थोडी करमणूक व्हावी ही त्यांचीच ओढ असते. अनेक स्त्रिया आपली चिंता काळजी विसरता यावी, तणाव हलका व्हावा म्हणून हळदी कुंकू समारंभ करतात. अशा समारंभाला स्त्रियांना एकत्र आले पाहिजे, याने करून कसं सलोख्याचे संबंध आपले निर्माण होतात. चैत्र नवरात्र सोहळा चैत्र पाडव्यानंतर चैत्र शुद्ध तृतीयेला सुरू होतो आणि चैत्र गौरीचा हा उत्सव, चैत्र गौर म्हणजेच पार्वतीचा उत्सव चैत्र शुक्ल तृतीयेपासून ते वैशाख तृतीयेपर्यंत घरातील देवघरातील पार्वतीची पूजा करून हा उत्सव साजरा करतात. या पूजेमध्ये देवघरातील अन्नपूर्णा मातेला गौर म्हणून झोपाळ्यावर बसवले जाते. देवघरातच छोटासा झोपाळा तयार केला जातो किंवा तयार झोपाळा आणून आसन बसवले जाते. तर झोपाळ्यावर अन्नपूर्णा मातेला बसवले जाते आणि त्यांची पंचोपचारेही पूजा केली जाते. तर ही पूजा आपण अक्षय तृतीयेपर्यंत म्हणजे कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारीही करू शकतो. हळदी कुंकू समारंभामध्ये गौरीपुढं आरास टरबुजांची वेगवेगळ्या पदार्थाची इथं आरास करण्यात येते. तसंच वेगवेगळे फळंही इथं मांडले जातात. जसं आपण की महालक्ष्मीच्या पुढं जशी फळांची आरास करतो, महालक्ष्मीचं जसं गोड कौतुक करतो, तसंच आपल्याला गौरीचं पण ह्यावेळेस कौतुक करायचं असतं. फक्त कसं हा नैवेद्य थोडासा वेगळा असतो. म्हणजे इथं कसं कैरी घातलेली हरभऱ्याची डाळ, कैरीचं पन्हं, टरबूज ह्या गोष्टी ह्या गौरीच्या नैवेद्यामध्ये समाविष्ट असतात. तसेच टरबूजांचे वेगवेगळे आकार बनवूनही आरास केली जाते. अक्षय तृतीयेला ह्या गौरीचं विसर्जन हे केलं जातं. सर्व ठिकाणी दिसत नाही, परंतु स्त्री शक्तीचं प्रतीक असणारी ही चैत्रगौर एक प्रकारचे स्त्रियांच्या मनाला आनंद देणारा वसंतोत्सवच असतो. त्यामुळं हे चैत्र नवरात्रोत्सव तुमच्या इथं साजरं होतं का, किंवा हे चैत्र गौरीचं एक महिन्याचं व्रत हे तुमच्या साजरं होतं का, हे मला पण नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.